नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर सहकारी साखर कारखाना चालवायला देणे आहे. म्हणजे एवढी या कारखान्याची अधोगती कशामुळे झाली, का झाली, काय कारखाना म्हणजे एवढा तोट्यात जाण्याचं कारण काय? आदरणीय शंकरराव बाजीराव पाटील यांनी हा कारखाना 1984 मध्ये सुरू केला होता. 1989-90 मध्ये तो इंदापूरच्या गागरगाव या ठिकाणी आणला वालचंद नगरवरनं, आणि तो कारखाना एकदम चांगला चालवला, फायद्यातला कारखाना तोट्यात कसा गेला 2008 सालापासून. आणि आज महाराष्ट्रामध्ये तसंच पुणे जिल्ह्यामध्ये सगळे कारखाने लाखोच्या लाखो टनांचं गाळप करतात, 20-20 लाखाचं गाळप करतात. आणि इंदापूर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये फक्त 30 किलोमीटरच्या आतमध्ये इंदापूर कारखान्याला लागणारा सगळा ऊस असताना या कारखान्याची अधोगती झाली कशी, त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, इंदापूर तालुका म्हणजे पुणे जिल्हा, महाराष्ट्रातला पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यातलं इंदापूर तालुका हे गाव एकदम उजनी धरणाच्या कडेला बॅकवॉटरचा हा पट्टा सगळा मानला जातो. आणि याच बॅकवॉटरच्या पट्ट्यामध्ये सहकारी साखर कारखाना नसल्यामुळं शंकरराव बाजीराव पाटील यांनी 1957लाच कारखाना मिळावा म्हणून इंदापूर तालुक्यात कारखाना व्हावा म्हणून प्रयत्नशील सुरुवात केली. त्यानंतर कारखान्याला मंजुरी देखील मिळाली, परंतु तो कारखाना <clears throat> Shankarrao Mohite Patil जे शेजारच्या माळशिरस तालुक्यातले, त्यांनी राजकीय वजन वापरून तो कारखाना त्यांच्या तालुक्यामध्ये नेला. त्यानंतर शंकरराव पाटील हे शांत बसले नाही. शंकरराव पाटील हे इंदापूर तालुक्याचे सतत आमदार होते, ॲडव्होकेट होते. त्यांनी 1984 साली म्हणजे त्याच्या अगोदर इंदापूर तालुक्यामध्ये बिजवडी या ठिकाणी 1960च्या नियमाप्रमाणे इंदापूर सहकारी साखर कारखान्याची परमिशन घेतली. म्हणजे 1960च्या कायद्यानुसार परमिशन मिळाली कारखान्याला. आणि त्यावेळेस त्यांनी इंदापूर सहकारी साखर कारखाना म्हणजेच वालचंद नगरचा जो सहकारी वालचंद नगरचा वालचंद शेटजीचा जो बंद पडलेला साखर कारखाना होता तो विकत घेतला. त्यानंतर त्यांनी इंदापूर तालुक्यातल्या म्हणजे ह्या पश्चिम भागातलं इंदापूर तालुक्याच्या सभासदांकडून पैसे घेतले, म्हणजे कारखाना विकत घेण्यासाठी सभासद तयार केले, त्या सभासदांकडून सभासद फी घेतली आणि त्याच्या माध्यमातून म्हणजे शेअर्स, त्या कारखान्यासाठी शेअर्स जमा केले, शेअर्सच्या माध्यमातून तो कारखाना विकत घेतला, अन्य काही कर्ज घेतलं त्या कारखान्यावरती आणि वालचंद नगरलाच तो 84 पासून 89 पर्यंत 2 गाळप तिथंच चालवला तो कारखाना. तो कारखाना 1250 मेट्रिक टनचा होता, तो तिथंच चालवला. त्यानंतर भाऊंनी तो कारखाना उचलून <clears throat> Bijawadi या ठिकाणी आणला, गागरगाव ज्याला आपण म्हणतो गागरगाव कारखाना बिजवडी या ठिकाणी आणला आणि या ठिकाणी तो कारखाना चांगल्या पद्धतीनं चालवला. कारखान्यावरती जे सगळं कर्ज होतं ते कर्ज फेडलं. त्यानंतर तो 8000 टनाचा कारखाना झाला. 8000 टनाने चालू लागला कारखाना. 8000 टन क्षमतेने कारखाना चालला. बघा, त्यानंतर भाऊंचं निधन झालं. म्हणजे कारखाना चांगला चालवला, कारखान्याच्या 90 कोटी रुपयाची एफडी बँकेमध्ये शिल्लक होती, कारखाना चांगला चालवला. त्यानंतर भाऊंचं निधन झालं. भाऊंच्या नंतर भाऊंची पत्नी कारखान्याची चेअरमन झाली. तोपर्यंत कारखाना चांगला चालत होता. त्यांच्या निधनानंतर म्हणजे लीलावतीताई पाटील यांचं ज्यावेळेस निधन झालं, त्यांच्या निधनानंतर 2008 साली हा कारखाना हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात आला. बघा, हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात आल्यानंतर या कारखान्याला उतरती कळा लागली. बघा, पुणे जिल्ह्यामध्ये आता 2024-25 जे गाळप झालेलं आहे, हे गाळप जवळपास 2 कोटीच्या वरती फक्त पुणे जिल्ह्यातल्या कारखान्यांनी गाळप केलेलं आहे. त्यात सगळ्यात अग्रेसर म्हणजे बारामती ॲग्रो 1 नंबर कारखाना, म्हणजे जवळपास 17 लाख टनाच्या वरती गाळप केलेलं आहे त्या कारखान्याने. नंतर जरांडेश्वर सहकारी साखर, जरांडेश्वर कारखाना याने देखील 17 लाखाच्या वरती गाळप केलंय. नंतर दौंड शुगर कारखाना हा या देखील कारखान्याने 17-18 लाख टनाचं गाळप केलं. परंतु आपला इंदापूर सहकारी साखर कारखाना अवघ्या 1.5 ते 1.75 लाख टनामध्ये अडकून राहिला. इंदापूर कारखान्याची क्षमता म्हणजे आता त्याचं नामकरण झालंय शंकरराव बाजीराव पाटील सहकारी साखर कारखाना. या कारखान्याची ऊस गाळपाची क्षमता 17-18 लाख, 17-18 हजार टनाची आहे. म्हणजे हा कारखाना दिवसाला बघा 8000 टनीच नव्हे तर हा 18,000 टन गाळप करू शकतो. म्हणजे असा हा कारखाना आहे. म्हणजे रोज ह्यानं जर 12,000 15,000 टन 18,000 टन जर गाळप केलं तर मात्र 18-20 लाख टनावरती हा कारखाना जातो.
मग काय कारण असं झालं की हा कारखाना एकदमच अधोगतीला आला? म्हणजे आज अशी परिस्थिती झाली की कारखाना चालवायला घेताय का कोणी असं म्हणण्याची वेळ या इंदापूर तालुक्यातल्या सभासदांवरती आली, चेअरमनवरती आली. म्हणजे 2008 साली हर्षवर्धन पाटलांनी ताब्यात घेतलेला कारखाना, चेअरमन झालेला हर्षवर्धन पाटील 2025 मध्ये हा कारखाना डबघाईला आला, बंद पाडला. जे शंकरराव पाटील यांच्या कार्यकाळामध्ये 90 कोटी रुपये या कारखान्याचा एफडी ठेवण्यात आलेला होता, कर्ज सगळं फेटून, तोच कारखाना आज 500-600 कोटीच्या वरती कर्जात गेलाय आणि अखेरच्या घटका मोजतोय. या कारखान्याला सर्वस्वी जबाबदार हे चेअरमन आणि संचालक मंडळ 2008च्या नंतरच. वास्तविक पाहता या सगळ्या संचालक मंडळ आणि चेअरमनांच्या प्रॉपर्टी सील करून त्या कारखान्याचं कर्ज भरलं पाहिजे. बघा किती भयानक परिस्थिती या इंदापूर सहकारी साखर कारखान्यात झाली. कारखान्याचं कार्यक्षेत्रात म्हणजे 30 किलोमीटरच्या आतमध्ये 3 कारखाने चालतील एवढा मोठा ऊस आहे, परंतु शेतकऱ्याला वेळेवरती पैसे न मिळाल्यामुळं शेतकरी ऊस घालायला मागं पुढं बघायला लागलाय. त्यात वाहनधारक जे आहेत त्यांचे देखील पैसे वेळेवरती भेटत नाहीत, म्हणून वाहनधारक येत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये म्हणजे या परिस्थितीला कोण जबाबदार आहे? आज हा कारखाना कोणाला तरी चालवायला द्यायचा आहे. आज या कारखाना चालवाय घेण्यासाठी 2-3 पार्ट्यांकडे आमचे चेअरमन महोदय तसंच ते सगळे मंडळी जाऊन आले, कारखाना चालवायला घेताय का म्हणून. अद्याप तरी त्यांनी अजून सांगितलेलं नाही की चालवायला घेतो म्हणून. म्हणजे 2025-26 जे गाळप आहे हे गाळपच होणं कठीण झालेलं आहे कारखान्याचं. गाळपच होतंय का नाही सांगता येणार नाही. मग त्यामुळं हा कारखाना चालवायला द्यायचा आहे. चालवाय देण्यासाठी चेअरमन आणि संचालक मंडळ सगळं येरझाऱ्या मारतंय त्या चालवाय घेणाऱ्या कंपन्यांकडं. म्हणजे एवढा चांगला कारखाना, एवढा फायद्यातला कारखाना, आज त्या कारखान्याची काय अवस्था झालेली आहे हे सगळे सभासद आपल्या उघड्या डोळ्याने बघतायत. त्यातच कारखान्याचे ऊस घातलेल्या लोकांचे पैसे नाही मिळाले तर लोक आंदोलन करायला लागलेले आहेत. म्हणजे एकीकडे दुसरे कारखाने चांगले चालतात आणि इंदापूर तालुक्यातला मात्र ह्या कारखान्याची अवस्था वाईट आहे. कारखान्यावरती जी कर्जाची क्षमता आहे या कर्जाच्या क्षमतेपेक्षा दुपटीनं तिपटीनं ह्याच्यावरती कर्ज झालेलं आहे. त्याच्यामुळं ह्याचं व्याज भागत नाही, कामगारांच्या पगारी जात नाहीत, कोणी ऊस घातला तर त्याला वेळेवरती बिलं जात नाहीत. बघा, मध्यंतरीच्या काळामध्ये कारखान्याला 150 ते 175 कोटी रुपये भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं दिलं.
या पैशाचं काय झालं? लोकांनी ऊस घातला होता, त्या ऊसाचे पैसे कुठे गेले? हे आलेले पैसे कुठे गेले? आता यंदा ऊस घातलेले पैसे कुठे गेले? म्हणजे हा सगळा घोळ आणि सगळं बेबनाव राजकारण सुरू झालेलं आहे. आता बघा, काल राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावरती देखील हायकोर्टाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले की कारखान्याचा पैसा स्वतःच्या उद्योगांसाठी वापरला. तसंच इंदापूर तालुक्यातलं देखील गणित झालेलं आहे की हा पैसा कुठं गेला हे सभासदांनी देखील शोधणं गरजेचं आहे. पण आता हा कारखाना कोण चालवायला घेतोय, कोणाकडे चालवायला जातोय, तो कसा चालवतोय, हे सगळं बघणं आता महत्वाचं आहे. तर बघा, आजपर्यंत एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.